सगळ्यांना प्रणाम. मी डोंबिवली, गायत्री परिवार डोंबिवली, संध्या पाटील डोंबिवलीकर आपणा सगळ्यांना सादर आमंत्रण करीत आहे की 16 जून 2024 रोजी गायत्री जयंती आहे. तरी गायत्री जयंतीच्या निमित्ताने आपण डोंबिवलीला कार्यक्रम ठेवलेला आहे. ब्राह्मण सभे हॉलच्या समोर सुधा कुंज, त्या टेरेसवर हॉल आहे. सकाळपासून कार्यक्रम सुरू आहे. सकाळी 8 ते 10 वाजेपर्यंत जप सुरू होतील. 10 ते 12पर्यंत गायत्री चालिसाचे पठण होईल. त्यानंतर सगळ्यांना फराळ दिला जाईल. व्रतामध्ये सगळ्यांनी राहायचं आहे. त्यानंतर दुपारी पुन्हा जप आहे आणि 3 वाजेला होम हवन होऊन पूर्णाहुती होणार आहे. गायत्री जयंतीच्या दिवशी जास्तीत जास्त गायत्री मंत्र जपाचं तप केलं जातं. साक्षात हरिद्वारवरून आपल्याला हा संदेश आलेला आहे, तरी सगळ्यांनी जरूर यावं. फोनची वाट बघू नये. हे आमंत्रण समजून सगळ्यांनी पोचावे. धन्यवाद. परमपूज्य गुरुदेव की जय, वंदनीय माताजी की जय, गायत्री माता की जय, शांतिकुंज हरिद्वार की जय. सगळ्यांनी जरूर पोचावं. तिथे सगळ्यांची महाप्रसाद, फराळाची व्यवस्था केलेली आहे. जपामध्ये सगळ्यांनी भाग घ्यावा आणि पुण्याच्या भागीदारी व्हावे. धन्यवाद. येताना आपलं आसन आणि आपली माळ बरोबर आणायची आणि पूर्णाहुतीसाठी एक गोटा नारळाचा घेऊन सोबत यावे. धन्यवाद.